नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया कांद्याचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. येवला अंदरसूल लाल कांदा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 575 आणि सरासरी 440 रुपये क्विंटल. कळवण लाल कांदा कमीत कमी 150, जास्तीत जास्त 650, सरासरी 501 रुपये क्विंटल. मनमाड लाल कांदा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 500, सरासरी 390 रुपये क्विंटल. कोल्हापूर कमीत कमी 150, जास्तीत जास्त 800, सरासरी 500 रुपये क्विंटल. औरंगाबाद कमीत कमी 150, जास्तीत जास्त 450, सरासरी 300 रुपये क्विंटल. चंद्रपूर गंजवड कमीत कमी 300, जास्तीत जास्त 1100, सरासरी 800 रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा बाजार समिती कमीत कमी 100, जास्तीत जास्त 1000, सरासरी 700 रुपये क्विंटल. विटा कमीत कमी 500, जास्तीत जास्त 800, सरासरी 750 रुपये क्विंटल. कराड हळवा कांदा कमीत कमी 500, जास्तीत जास्त 800, सरासरी 800 रुपये क्विंटल. यावल लाल कांदा कमीत कमी 380, जास्तीत जास्त 600, सरासरी 500 रुपये क्विंटल. देवळा लाल कांदा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 580, सरासरी 475 रुपये क्विंटल. पुणे स्थानिक कांदा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 750, सरासरी 600 रुपये क्विंटल. पुणे खडकी स्थानिक कांदा कमीत कमी 300, जास्तीत जास्त 600, सरासरी 450 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी स्थानिक कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 700, सरासरी 700 रुपये क्विंटल. पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 500, सरासरी 450 रुपये क्विंटल गेलेला आहे. अमळनेर लोकल कांदा कमीत कमी 250, जास्तीत जास्त 325, सरासरी 325 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 800, सरासरी 571 रुपये क्विंटल. कळवण उन्हाळी कांदा कमीत कमी 75, जास्तीत जास्त 250, सरासरी 125 रुपये क्विंटल. पंढरपूर लाल कांदा कमीत कमी 50, जास्तीत जास्त 700, सरासरी 400 रुपये क्विंटल. चांदवड लाल कांदा कमीत कमी 250, जास्तीत जास्त 661, सरासरी 525 रुपये क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून मिळवा दररोजची व्हिडिओ. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.